नमस्कार, आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या प्रथमतः सर्व भक्तांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. नमस्कार, आपण बघतोय हे विक्रमगड तालुक्यातील नागझरी येथील हे नागेश्वर महादेव मंदिर नागझरी, अतिशय प्रसिद्ध असं देवस्थान विक्रमगडमधील हे अतिशय आताच नावारूपाला आलेले हे देवस्थान, अतिशय प्रसिद्ध असलेले देवस्थान या ठिकाणी आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने मोठी यात्रा भरवण्यात आलेली आहे. आणि या याचं एक भौगोलिक वैशिष्ट्य जर बघायला जर मिळालं तर हे देवस्थान जे आहे ते बालापूर गावाजवळून येणारी जी चिखला नदी आहे आणि इकडनं आंबेघर शेवतामधून येणारी जी नदी आहे, या दोन नदीचा जिथे संगम होतो त्या ठिकाणी वसलेलं हे नागझरी गाव आणि ह्या नागझरी गावामधील हे नागेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आपण बघतोय. अतिशय खूप निसर्गरम्य ठिकाणी वसलेलं हे निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी वसलेलं हे नागेश्वर महादेव मंदिर. मंदिराचे दृश्य आपण बघतोय आणि एक भौगोलिक परिस्थिती मंदिराचं प्रवेशद्वार दिसतंय आपल्याला आणि प्रवेशद्वारातून आपण हळूहळू आत जाणार आहोत. मंदिराच्या भागात प्रवेश करतोय आपण. या ठिकाणी आपण मंदिराच्या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश केलेला आहे. हां, या ठिकाणी बघतोय आपण मंदिरा शेजारी समोर श्री गणेशाची मूर्ती आपण बघतोय या ठिकाणी. तसेच आतील गर्भभाग जर बघितला हे आहे शिवलिंग, महादेव शिवलिंग. भाविक भक्त भावाने दर्शन घेताना आपण बघतोय. मंदिराच्या समोर आपण बघतोय मारुतीरायाची पण मूर्ती आहे या ठिकाणी. आणि हा मंदिराचा एक प्रांगण जर बघतोय आपण, भव्य असं प्रांगण आहे मंदिराचं. या ठिकाणी बघतोय भाविक आपण दर्शन घेताना मंदिराच्या प्रवेशद्वारावर या ठिकाणी बघतोय आपण भाविक सर्व आहेत दर्शन घेत आहेत. आपण बघतोय नागझरी येथील हे महाशिवरात्रीतील यात्रा आणि या ठिकाणी भाविक आलेले आहेत. बघतोय आपण हे मंदिराचे दृश्य बघतोय या ठिकाणी. खूप सुंदर असं दृश्य या ठिकाणी आज आजच्या दिवशी भावभक्तीने आलेले हे सर्व भक्तगण आपण बघतोय या ठिकाणी. नागझरी सारख्या छोट्याशा गावामध्ये भरलेली ही यात्रा बघतोय महाशिवरात्रीच्या निमित्तानं.
या देवस्थानाचे जे पुजारी आहेत, या देवस्थानाची सगळी व्यवस्था बघतात, ते या ठिकाणी आपल्या सोबत आहेत आणि या मंदिराच्या बद्दल आपण अधिकची काही माहिती आहे, या मंदिराचे जे पुजारी आहेत या पुजाऱ्यांकडून आपण अधिकची माहिती आज आपण विचारूया. नमस्कार, आपण नागझरी या मंदिराचे पुजारी आहात, तर आम्हाला या आज या मंदिराबाबत थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना याबाबत थोडक्यात माहिती पाहिजे, म्हणजे माहिती हवी की मंदिराला किती जुना, कधीपासूनचं मंदिर आहे आणि ही यात्रा जी भरते ती कधीपासून या यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि याबाबत अजून काही कार्यक्रम काही आपले असतात का, सुरू असतात का, त्याबद्दल थोडीशी आपल्याला माहिती द्या.
नमस्कार. हे हे मंदिर दोन हजार तीनपासून सुरुवात झाली.
दोन हजार तीन पासून.
खोदकाम खोदकाम केलं आणि खोदकाम करण्यात पिंडी सापडली.
अच्छा
तिथून ते दोन हजार चारपासून याची स्थापना झाली आणि स्थापनेनंतर हा कार्यक्रम सुरुवात झालेली आहे.
अच्छा
पूर्वी हे छोटंसं मंदिर होतं.
हां
त्यानंतर हे मंदिराची जेव्हा ही उद्धा उद्घाटन करा करण्यासाठी म्हणून हे मंदिराची एक देवकर म्हणून ग्रामसेवक होते आणि व वडील होते माझे मुरलीधर जाऊ गांगोडा यांनी मंदिराचे उद्घाटन करण्यासाठी विनंती केली त्यांना, तर करायचं का म्हणे करायचं.
अच्छा हां हां हां
नंतर केले, मंदिर उभारलं, हळूहळू मंदिर उभारलं.
अच्छा
मग जेव्हा पि पिंडीच्या आणण्याची व्यवस्था झाली तेव्हा त्यावेळेस पिंडी इथं नव्हती.
अच्छा हां
मग त्यावेळेस वडील गेले त्र्यंबकला. त्र्यंबकला गेल्यानंतर बालकनाथ बाबांना घेऊन आले.
हां
तर तीन दिवस इथं झोपले. तिथे स्वप्नात पिंडी दिसली.
हां अच्छा
हां, ही स्वप्नात पिंडी दिसली.
हां
तेव्हा ते स्वप्नात त्यांनी सांगितलं का साडेचार फुटावर पिंडी आहे, आपल्याला विकत आणायची गरज नाही.
गरज नाही लागत
मग तेव्हा ते खोदकाम करताना साडेचार फुटावर पिंडी लागली.
लागली.
पण लागली नंतर ते खोदकाम करत सापडल्यानंतर जेव्हा खोदकामाची वेळ आली, सर्प फार निघायला लागले.
अच्छा
मग सर्प निघता निघता ती पिंडी निघाली, तर त्या सर्प निघाला तर काढू देत नव्हता.
हां
मग त्यावेळेस हां पिंडी परत मग नाशिकचे ब्राह्मण आणले, त्याने पूजा विधी केला.
अच्छा, पिंडी काढू देतो.
नंतर ते पूजाविधीनंतर जरा शांत झाले, नारळ वगैरे फोडले. नंतर ती पिंडी बाहेर काढण्यात आली. परत ते तीन वर्षांनी मग नंतर मी स्थापना करण्यात आलेली आहे. स्थापनेनंतर पुन्हा हा पूजाविधी चालू आहे.
एकंदरीत हा आपण मंदिराचा इतिहास हा बऱ्याचशा जणांना माहीत नव्हता.
हे फार पांडवकालीन पिंडी आहे ही.
तो पांडवकालीन पिंड आहे, बरोबर.
हा,
पांडवकालीन ही पिंड आहे, अति अतिशय खूप मोलाची माहिती आहे.
याला दगड याला दगड जो आहे तो अजिबात विकत आणलेला नाही. हा इथलाच दगड आहे.
अच्छा, इथलाच दगड आहे.
हा, हे सगळं पाया बे बांधायला.
अच्छा अच्छा अतिशय खूप मोलाची माहिती या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांना मिळाली.
हा,
पांडवकालीन पिंडीचे या ठिकाणी आपल्याला दर्शन होताना दिसतं या ठिकाणी. आणि या ठिकाणी अधिकची माहिती आपल्याला अशी मिळाली आहे की या ठिकाणी बालकनाथ बाबा हे स्वतः येऊन वस्ती करायचे. त्याने स्वप्नामध्ये स्वप्नदर्शन झाले होते की या ठिकाणी तुम्हाला पिंडी आहे, तीन चार फूट तुम्ही जर खोदला खोदकाम केलं तर तीन चार फुटात पिंडी आहे आणि ते तीन चार फूट खोद खोदकाम केल्यानंतर ही पिंडी मिळालेली आहे. आणि खरोखरच हा एक परमेश्वराचा साक्षात्कारच म्हणावा लागेल. आणि या ठिकाणी परमेश्वराचा साक्षात साक्षात साक्षात्कार झालेला होता इथे. आणि या ठिकाणी आज आज त्याचं रूपांतर आज या ठिकाणी भव्य मंदिरामध्ये झालेलं आपल्याला दिसतंय. आणि दरवर्षी या ठिकाणी जी यात्रेचं स्वरूप आहे, भाविकांची जी गर्दी आहे ती वाढत आपण चाललेली आहे. धन्यवाद. व्हिडिओ रिपोर्टर गणेश प्रसादचा नगारा वारंगडे.